हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? की जिकडे गेलो तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? बाबानं साऱ्याला एका जागी बसवलं, बाबानं साऱ्याला एका जागी बसवलं. माणसं सारी सारखीच असतात हे त्यानं शिकवलं. कोणी राजा मोठा नसते, कोणी नसते लहान. कोणी राजा मोठा नसते, कोणी नसते लहान. ज्याच्या अंगात जीव असते त्यालाच लागते तहान. तहान भागवासाठी खुल्लं करून दिलं पाणी. कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? की जिकडे गेलो तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? राज्यघटनेत त्यानं लिहून टाकला कायदा, राज्यघटनेत त्यानं लिहून टाकला कायदा, म्हणून गोरगरिबाचा होते जती तती फायदा. करून पाहते हरकत जमते का कोणाले? करून पाहते हरकत जमते का कोणाले? प्रत्येक जण शायनं समजते फक्त आपल्या मनाले. तुमच्यासारख्या त्यानं कधी कापल्या नाहीत मानी. कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? की जिकडे गेलो तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? बॅरिस्टरची बायको पण गयात दोन मनी, बॅरिस्टरची बायको पण गयात दोन मनी, तिच्यासारखी समजदार नसेल जगात कोणी. बॅरिस्टरची बायको पण गयात दोन मनी, तिच्यासारखी समजदार नसेल जगात कोणी. अंगावर भर जरी लेलं नाही लेणं, अंगावर भर जरी लेलं नाही लेणं, भीमरावांना समजलं असेल तिनं सोनं. जिकडे तिकडे गरजते रमाईची गाणी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? की जिकडे गेलो तिकडे आवाज येते कानी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? बाबासाहेब गेले पुढे एक एक वर्ग शिकत, बाबासाहेब गेले पुढे एक एक वर्ग शिकत, पोटात नसली भाकर तरी पुस्तक घेते कत. आपल्या जोडच्या ज्ञानानं लोकांना नेलं पुढे, आपल्या जोडच्या ज्ञानानं लोकांना नेलं पुढे. आपण सारे मोठे झालो फक्त बाबासाहेबांमुळे. बाबासाहेबासारखा या जगात नाही ज्ञानी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? सूर्याचीही प्रकाश किरण जिथं पडतात कमी, सूर्याचीही प्रकाश किरण जिथं पडतात कमी, त्याच्याही पुढे गेलेत बाबासाहेब तुम्ही. सूर्याचीही प्रकाश किरण जिथं पडतात कमी, त्याच्याही पुढे गेलेत बाबासाहेब तुम्ही. सूर्यही एकदाचा झोपेतून उठणार नाही, सूर्यही एकदाचा झोपेतून उठणार नाही, पण बाबासाहेब तुमचं नाव या दुनियेतून मिटणार नाही. कारण प्रत्येकाच्या हृदयात तुम्ही करून ठेवली निशाणी. कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? ज्यांनी लावलं स्वातंत्र्य समता बंधुतेचं रोप, ज्यांनी लावलं स्वातंत्र्य समता बंधुतेचं रोप, आणि नंतरच घेतला या जगातून निरोप. ज्यांनी लावलं स्वातंत्र्य समता बंधुतेचा रोप आणि नंतरच घेतला या जगातून निरोप. या हिंमत सारखे लाखो मेले त्याचं वाईट वाटणार नाही, या हिंमत सारखे लाखो मेले त्याचं वाईट वाटणार नाही, पण बाबासाहेबासारखा माणूस या देशाला भेटणार नाही. ज्यांनी केलं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी, कोणी हुशार आहे का माय बाबासाहेबांनी? कोणी हुशार आहे का माय?